मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांनी गोव्यातील पहिले पशुवैद्यकीय विज्ञान महाविद्यालय स्थापन करण्याची योजना जाहीर केली आहे. या नवीन उपक्रमाचा उद्देश पशुवैद्यकीय विद्यार्थ्यांसाठी स्थानिक शैक्षणिक संधी उपलब्ध करून देणे आहे. सध्या या अभ्यासासाठी विद्यार्थ्यांना राज्याबाहेर प्रवास करावा लागतो. भारतीय पशुवैद्यकीय परिषदेच्या परवानगीवर अवलंबून पशुवैद्यकीय पदवी अभ्यासक्रमांचे पहिले शैक्षणिक वर्ष यावर्षी सुरू होणार आहे. सप्टेंबरपर्यंत मंजुरी मिळाल्यास ऑक्टोबरपासून प्रवेश सुरू करणार असं मुख्यमंत्र्यांनी यावेळी सांगितलं.
वेटरनरीचे हॉस्पिटल्स आसा तेकाय विजीट करपाक, ते कशें चलता, कितें चलता, that is a one thing. आनी सेकंड आमी वेटरनरी कॉलेज सुरवात करता, degree, which is a degree course. आमी एग्रीकल्चर कॉलेज गव्हर्मेंटाची सुरवात केल्या उपरांत आमचें इंटेन्शन आसा, कारण दर वर्सा आठ स्टुडंट आमचे ऑफिशियली भायर वयताले, म्हणजे ताका गव्हर्मेंट फंड करतालो. Bachelor in Animal Husbandry and Veterinary Services, B A and V S, Bachelor of Animal Husbandry and Veterinary Science. आठ भुरग्यांच्या व्यतिरिक्तूय भुरगे आनिकूय बी प्रायवेट कॉलेजींनी वचून एडमिशन घेताले, जे वेटरनरी डॉक्टरांची आज खूब गरज आसा. आनी veterinary doctors not only for the big animals but small एनिमल्सा खातीर प्रायवेट प्रॅक्टिसूय आतां खूब मोठ्या प्रमाणात चलपाक लागल्या. आनी after all it is a graduate course. Graduate course केल्या उपरांत there is an big scope in national and international लेवलाचेर. वेटरनरी सायन्स ह्या कोर्साक खूब स्कोप आसा. त्या खातीर गोंयानूय बी तो सेम कोर्स सुरू करचो, कारण इतकी वर्सां नासलो, इतकी वर्सां भायरूच वयचें पडटालें भुरग्यांक, आनी ताच्या खातीर सुरू करचो म्हणून आमी इंट्रस्ट घेतला. अंदूच्यान तो कोर्स सुरवात जातलो. आज आमच्या युनिवर्सिटीचें इन्स्पेक्शनूय आसा. युनिवर्सिटी इन्स्पेक्शन केल्या उपरांत आमी इन्चार्ज प्रिंसिपल आनी ह्या कॉलेजी खातीर एपॉयंट केल्या, म्हणजे Goa College of the Veterinary Science ह्या पद्दतीन ती कॉलेज जातली. आनी जे गोंयचे भुरगे आनी ताज्या भायर भायले भुरगे हांगासर शिकोंक येवंक शकतले, जेणे करून बरे वेटरनरी डॉक्टर्स जातले, वेटरनरी ओपीडी चलतली, वेटरनरी हॉस्पिटल्स जातले, आनी जेणे करून भुरग्यांक प्रॅक्टिकली हें मेळटलें. त्या खातीरच आमी हो कोर्स कुर्टी हांगासर आमी हो सुरवात करता. एकाडमीक इयर ह्या वर्सा चालू जातलें, कारण अंदू ऑलरेडी डिले जाला. We are waiting only for the veterinary council permissions. आमी युनिवर्सिटी ऑलरेडी एप्लाय केला. युनिवर्सिटीचें परमिशन मेळ्ळें काय आमी वेटरनरी कावन्सिलाक एप्लाय करता आनी वेटरनरी कावन्सिलाचें आमकां जर आतां म्हणजे in the month of September permission मेळ्ळें जाल्यार ऑक्टोबरच्यान आमी एडमिशन घेतले. It is approximately we are asking for the sixty seats, but it depend forty seats, but it depends upon the veterinary council. But चाळीसूय भुरग्यांक म्हणजे आमी ऑलरेडी बाकीचे सगळो प्रोसिजर आमचो कंप्लीट जालो. We are only waiting for the veterinary council permission.